साताऱ्यातील संगम माहुली येथे राजा शिवछत्रपती या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान कृष्णा नदीच्या पात्रात बुडालेल्या सौरभ शर्मा या तरुण कलाकाराचा मृतदेह अखेर 4 दिवसांच्या अथक शोधानंतर आज सकाळी सापडला आहे. कालपासून शिवेंद्रराजे ट्रेकर्स, mhahableshwar ट्रेकर्स आणि प्रतापगड ट्रेकर्स यांच्या मदतीने नदी परिसरात शोधमोहीम राबवण्यात येत होती. या शोधमोहिमेमध्ये अनेक अडथळे असूनही ट्रेकर्स अथक प्रयत्न करत आज सकाळी मृतदेह शोधून काढला. चित्रपटाच्या चित्रीकरणानंतर सेटवरील काही कलाकार पोहण्यासाठी नदीत उतरले होते. त्यावेळी सौरभ शर्मा यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते नदीत बुडाले. त्वरित शोध सुरू करण्यात आला होता, मात्र रात्री अंधारामुळे शोध थांबविण्यात आला. आज सकाळपासून घटनास्थळी चित्रपट सेटवरील कर्मचारी, स्थानिक प्रशासन आणि ट्रेकिंग संघटना उपस्थित होत्या. या घटनेने चित्रीकरणस्थळी हळहळ व्यक्त केली जात आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.